पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ते नकुल भुईर यांची त्यांच्याच पत्नीनं अमानुष हत्या केली त्यानंतर पोलिसांना कळवलं देखील पोलिसांनी तिला अटक देखील केली मात्र सुरुवातीपासूनच हे सगळंच प्रकरण जितकं साधं सरळ सोपं दिसतंय तितकं ते नाही हे पोलिसांना वाटत होतं पोलिसांना संशय होता हीच संशयाची सुई अनेकांवर फिरतसुद्धा होती पोलिसांनी या सगळ्याच प्रकरणाचा तपास केला आणि त्याच्यानंतर नकुल भुईर हत्याकांडामध्ये एक धक्कादायक ट्विस्ट समोर आलेला पाहायला मिळतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये चैताली भुईर हिचा बॉयफ्रेंड असलेला सिद्धार्थ पवारला आता अटक करण्यात आली आहे या दोघांनी मिळून नकुल भुईर यांची हत्या केल्याचं निष्पन्न झालंय नेमकं या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय त्याचीच ही इनसाइड स्टोरी नमस्कार मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांची शुक्रवारी हत्या झाली ज्यावेळी ही हत्या झाली त्यानंतर संपूर्ण पुणे शहर पिंपरी चिंचवड परिसर जो आहे तो अक्षरशः हदरून गेलेला होता करण नकुल भुईर यांनी आतापर्यंत केलेलं सामाजिक काम असेल किंवा वेगवेगळ्या संस्था संघटनांमध्ये केलेलं काम असेल पक्षाचं केलेलं काम असेल या सगळ्यामुळं त्यांचा मोठा मित्रवर्ग होता मित्रपरिवार होता आणि त्या सगळ्यांनाच या हत्येमुळं प्रचंड धक्का बसलेला होता ज्यावेळी ही हत्या त्यांचीच पत्नी असलेल्या चैताली हिनं केली आहे हे कळल्यानंतर तर आणखीनच जास्त धक्का बसला होता कारण कैताली यांना लवकरात लवकर यंदाच्या निवडणुकांमध्ये नगरसेवक बनवायचंय असं स्वप्न नकुल भैर यांनी पाहिलेलं होतं अगदी सुरुवातीपासून ते या सगळ्यावर काम करत होते म्हणजे आपण जर पाहिलं तर मुळातच नकुल आणि चैताली यांचा प्रेमिवाह झालेला होता ते अगदी आधीपासून एकमेकांना ओळखत होते आणि त्याच्यानंतर त्यांची मैत्री झाली मग प्रेम झालं आणि राहायला सुद्धा अगदी जवळपासच्या एरियामध्ये होते त्यामुळे सातत्यानं भेटीगाठी व्हायच्या अनेक वर्षे त्यांनी एकत्र काम वगैरे केलेलं आहे वेगवेगळ्या संस्था संघटनांमध्ये त्यांनी काम केलं आणि त्याच्यानंतरच खरं तर या दोघांचं प्रेम जोडलं प्रेमातून मग लव्ह मॅरेज झालं अगदी शाही पद्धतीने त्या दोघांनी विवाह केला होता आणि त्याच्यानंतर कुठेतरी संसारिक आयुष्य चालू झाल्याच्या नंतर या दोघांमध्ये सारं काही अलगेल आहे असंच वाटत होतं कारण सातत्याने हे दोघे प्रत्येक ठिकाणी एकत्र दिसायचे म्हणजे पक्षांचे कार्यक्रम असो सार्वजनिक सामाजिक कार्यक्रम असो खाजगी कार्यक्रम असो सगळीकडं दोघीही असायचे त्याचबरोबर या दोघांना तीन आणि पाच वर्षांची दोन मुलं सुद्धा होती त्यामुळं अगदी फॅमिली वाटणारं हे कुटुंब अशा पद्धतीनं उद्ध्वस्त होईल हे कुणालाच वाटलेलं नव्हता मुळातच नकुल आणि चैताली या दोघांमध्ये कुठल्याही पद्धतीचे वाद होत असतील किंवा चैताली हिने जे सगळ्यात पहिल्यांदा स्टेटमेंट दिलेलं होतं की माझा पती वारंवार चारित्र्यावर संशय घेतो आणि या सगळ्याला कंटाळून त्याच रागामध्ये मी त्याची हत्या केली आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट तिने दिलं होतं त्यामुळं मुळातच नकुल भुईर हा अशा पद्धतीनं पत्नीला चारित्र्याच्या संशयावरून त्रास देणारा पुरुष खरंच होता का असे प्रश्न अनेकांकडून उपस्थित केले गेले मुळात हा माणूस असा नव्हता असं सुद्धा म्हटलं गेलं त्यामुळेच या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला त्यानंतर पोलिसांना एक गोष्ट जाणवली होती की हे सगळं प्रकरण जितकं साधं सरळ दिसतंय तितकं ते नाहीये या सगळ्या प्रकरणामध्ये चैताली ही एकटीच एस ही सगळी हत्या करून वगैरे मग पोलिसांना फोन करणं असेल वगैरे हे सगळं ती एकटी करू शकत नाही यामध्ये आणखी कुणी ना कुणी हिची साथ दिलेली असणार हे पोलिसांना वाटलं होतं मग त्या अनुषंगाने मग पोलिसांनी तपास चालू केला पोलिसांच्या तपासात असं दिसलं की मुळातच ज्यावेळी नकुल भोईर यांची हत्या झाली त्याआधी नकुल भोईर पत्नी चैताली आणि सिद्धार्थ पवार हे तिघेही एकत्र बसलेले दिसले होते हे तिघेही एकत्र होते मात्र ज्यावेळी नकुल भोईर यांची हत्या झाली आणि हत्या झाल्याच्या नंतर पोलिसांना कळवण्यात आलं पोलिस स्वतः घटनास्थळी पोहोचले त्यावेळी तिथे केवळ चैताली होती तिने स्वतःहून आपण आपल्या पतीचा ओढणीनं गळा ओळून खून वगैरे केलाय असं सगळं कबुली दिली पोलिसांच्या स्वाधीनसुद्धा झाली मात्र तरीसुद्धा ती तिसरी व्यक्ती नेमकी कोण आहे याचाच तपास पोलिसांना करायचा होता पोलिसांनी जेव्हा तपास चालू केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की सिद्धार्थ पवार नावाचा त्यांचाच एक मित्र असलेला माणूस त्यांच्याबरोबर सुरुवातीपासून होता जो त्याच्यानंतर अचानकपणे गायब झाला मग या सिद्धार्थ पवार कोण आहे तो नेमका कुठं गेला हत्येच्या वेळी तो तिथं होता का अशा बाजूनं सगळाच तपास जो आहे तो पोलिसांनी चालू केला या सगळ्या तपासातून मग धक्कादायक माहिती समोर आली मुळातच पोलिसांनी सिद्धार्थ पवार याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं त्यानंतर त्याचे जे काही स्टेटमेंट होते हे सातत्यानं विसंगत असल्याचं जाणवत होतं म्हणजे आधी तो काहीतरी वेगळं सांगायचा नंतर तो वेगळं कारण द्यायचा मी का उठून गेलो याबाबत तो अतिशय वेगवेगळी कारणं देत होता आणि त्याच्यामधूनच पोलिसांचा कुठंतरी संशय जो आहे तो वाढत होता त्यामुळेच मग पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच आणि त्यांचा आधीचा सगळा रेकॉर्ड काढत हिस्ट्री काढली मग असं कळलं की हा सिद्धार्थ पवार केवळ मित्र नसून चैताली भुईर हिचा बॉयफ्रेंड आहे त्याच्याबरोबर तिचे अनैतिक संबंध आहेत चोवीस वर्षीय सिद्धार्थ पवार याच्याबरोबर संगणमतानं कट रचून चैताली हिनं आपल्या पतीची हत्या केली आहे मुळातच चैताली आणि सिद्धार्थ या दोघांचं प्रेम प्रकरण होतं किंवा जे नातं होतं याविषयी नकुल भोईर यांना सुरुवातीपासूनच कुठंतरी शंका आलेली होती आणि गेल्या काही दिवसांपासून याच एका कारणावरून पतीपत्नीमध्ये वारंवार खटके उडत होते वारंवार नकुल भोईर हे आपल्या पत्नीला त्या सिद्धार्थ पवारपासून लांब राहण्याचा राहण्यासाठी सांगत होते त्याचबरोबर कर्ज काढू नको असं सांगत होते अनेक गोष्टी ते तिला सांगायचे मात्र तरी सुद्धा चैताली हिला हे सगळं आवडत नव्हतं चैताली हिनं भलं मोठं कर्ज काढलं होतं या सगळ्याच्या विरोधात कुठेतरी नकुल पवार होते मुलांशी बोलू नको वगैरे असे अनेक रिस्ट्रिक्शन जे आहेत त्याच्यावर तितके दिवस घातले जात होते कारण नकुल भुईर यांना या दोघांच्या नात्याचा संशय आलेला होता आणि जेव्हा हा संशय कुठेतरी सत्यात उतरतोय असं त्यांना जाणवलं त्यावेळी एकदा तर नकुल भुईर यांनी चैताली हिला सिद्धार्थ पवार यांच्यासमोर मारहाण सुद्धा केलेली होती आणि तेव्हाच खरं तर चैताली आणि सिद्धार्थ या दोघांना सुद्धा या सगळ्या गोष्टीचा प्रचंड राग आलेला होता आपल्या प्रेम प्रकरणामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला बाजूला सारायचा असं तेव्हाच ठरलं आणि त्याच अनुषंगानं मग अगदी प्री प्लॅन म्हणजे पूर्वनियोजित क टाकून या दोघांनीही नकुल भुईर यांची हत्या करायचं ठरवलं आणि त्याच अनुषंगानं मग पुढचा जो काही घटनाक्रम घडला हत्येच्या दिवशी जे काही घडले हे सगळं अगदी प्री प्लॅन होतं आणि त्यानुसारच हे सगळं करण्यात आलं त्यामुळे आता या प्रकरणामध्ये हा जो सिद्धार्थ पवार आहे त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे त्यालाही ताब्यात घेतला आहे त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर मुळातच चैतानी ही सुद्धा सध्या पोलीस कोठडीत आहे आणि याच्यासुद्धा पोलीस कोठडीची मागणी केली जाईल या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी काय काय वेगवेगळ्या अँगल्स आहेत किंवा नकोर भोरला मारण्यामागे आणखी कुठले हेतू होते का किंवा आर्थिक काय अँगल्स आहेत का या सगळ्यामध्ये असा असा सगळ्या तपास जो आहे तो खरंतर पोलिसांकडून केला जाणार आहे त्यामुळं या सगळ्या तपासाच्या अंती आता काय समोर येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र या सगळ्यामध्ये नकुल भोईर हे अगदी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम बघत होते संभाजी ब्रिगेडचं काम त्यांनी अनेक वर्ष केलेलं होतं गेल्या काही वर्षांपासून ते मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक म्हणून सुद्धा काम पाहत होते आणि सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा ते गेल्या अनेक वर्षांपासून दोन हजार नऊ दहापासून पासून काम करत होते त्यामुळं एका सामाजिक कार्यकर्त्याचा या सगळ्या अनैतिक प्रेमसंबंधामुळे बळी गेलाय याचं दुःख मात्र पिंपरी चिंचवड पुणे शहरामधून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे तुर्तास इथेच थांबूया तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी आपला महाराष्ट्र आपली बातमी तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही मग आजच बनवा प्रोटेक्ट टेम्परेचर ऍक्टिव्ह फायर संप्रेषण डिव्हाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली टॉक्सिक प्रेशर इज लिक्विड जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवर मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुथृटीत एका लिंबाचे एक दर्जेदार उत्पादन